नमस्कार, महावार्ता न्यूजमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. आज आपण चाकूर तालुक्यातल्या रोहिणा अंबिका या गावी आहोत. या ठिकाणी OBC आरक्षण बचाव यासाठी या ठिकाणी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून या ठिकाणी उपोषण केलं जात आहे. नेमकं उपोषण कसं असणार आहे, किती व्यक्ती या ठिकाणी उपोषण करत आहेत, त्यांची भूमिका काय आहे, हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी थेट पोहोचलेलो आहोत. जाणून घेऊया त्यांच्या भावना. सर नमस्कार, काय सांगाल?
सर नाव सांग. सर, माझं नाव अशोक दिगंबर केंद्रे. तर आम्ही काल 19 तारखेपासनं इथे साखळी उपोषण केलेलं आहे. वडीगोद्री येथे जे प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांच्या आणि वाघमारे सरांच्या सहकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली तिथे जे OBC आरक्षण बचाव अशा प्रकारचं आमरण उपोषण सुरू आहे, त्या आमरण उपोषणास माझ्या रोहिणा ग्रामस्थांच्या वतीनं, ओबीसी बांधवांच्या वतीनं पाठिंबा म्हणून आम्ही काल इथे साखळी उपोषण केलेलं आहे. आज आमच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि त्यामध्ये आम्ही 5 ग्रुप केलेले आहेत. एका ग्रुपमध्ये साधारण किमान 10 आमचे आंदोलनकर्ते उपोषणकर्ते आहेत आणि आमचा हा आजचा दुसरा दिवस आहे. तर आमची प्रमुख मागणी अशी आहे की OBC आरक्षण बचाव, तर आमच्या ओबीसीच्या आरक्षणाला वाट्याला आलेलं जे 27% आरक्षण आहे त्यातनं इतरांना आरक्षण देता कामा नये. आमच्या ओबीसीच्या आरक्षणावरती कुठल्याही प्रकारचा घाला होऊ नये. आम्ही सुरुवातीलाच अगोदर आम्ही प्रस्थापित नाही विस्थापित आहोत आणि त्यात आमच्या जवरती जर असा अन्याय झाला तर आम्हाला ते सहन होणार नाही. आणि सरकार मायबापाला आमची नम्र विनंती आहे की आपण उपोषणकर्त्यांच्या मागण्या त्वरित लक्षात घेऊन तिथे आम्हाला न्याय देण्याचा त्यांनी जाणीवपूर्वक आम्हाला न्याय द्यावा. आणि विशेष म्हणजे सरकार मायबापाकडे लक्ष्मण सरांची, वाघमारे सरांची, आमची उपोषण करण्याची अशी एक प्रमुख मागणी आहे की सरांनी आम्हाला, शासनकर्त्यांनी आम्हाला जे आहे ते लिखित स्वरूपामध्ये आरक्षण यावरती कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही ओबीसीवरती आणि आमचं आरक्षण हे कायम राहील अशा प्रकारचं शासनानं आम्हाला लिखित स्वरूपामध्ये द्यावं अशी आमची मायबाप सरकारकडे आग्रहाची विनंती आहे.
आपण किती जण आहेत त्या ठिकाणी उपोषण करते?
सर, आम्ही इथे 5 ग्रुप केलेले आहेत. त्यात एका ग्रुपमध्ये साधारण किमान 10 आमचे उपोषणार्थी आहेत आणि एका बॅचचं जे उपोषण आहे सकाळी 8 वाजता सुरू होतं, दुसऱ्या दिवशी 8 वाजेपर्यंत, त्यानंतर दुसरी बॅच येते आणि साधारणपणे 24 तासाचं आमचं हे साखळी उपोषण इथे आहे. किमान 10 आमचे उपोषण करते, त्यापेक्षा अधिक आहेत आणि अशा प्रकारचे आम्ही इथे 5 स्वतंत्र बॅच आम्ही तयार केले आहेत.
गावकऱ्यांचा सपोर्ट कशा प्रकारचा?
निश्चितच सर, आमचे माझ्या रोहिणा ग्रामस्थ जे आहेत माझ्या रोहिणा अंबिका गावातील, तर माझ्या गावातील जे ज्येष्ठ नागरिक आहेत, जे आमचे तरुण युवक मित्र आहेत, माझे गावातील जे इतर सहकारी असतील, आता आमचा माझा जे लहान भाऊ बाळासाहेब रोहिणीकर यांनी म्हटलं किंवा मी एक छोटासा आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता आहे, तर माझ्या वतीने आमच्या ओबीसी जे आरक्षण बचाव याला आंदोलन आमचा पाठिंबा आहे. तर अशा प्रकारचं माझ्या रोहिणा अंबिका गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्र आणि सर्व स्तरातून याला उत्स्फूर्त असा पाठिंबा मिळत आहे.
निश्चितच हे सर्व उपोषण जे आहे हे साखळी उपोषण आहे आणि प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांच्या या उपोषणाला पाठिंबा म्हणून या चाकूर तालुक्यातील रोहिणा अंबिका या गावातील ग्रामस्थांनी हे उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. माझ्यासोबत आणखी एक सहकारी आहेत. सर, काय सांगाल की आपल्याही भावना काय आहेत, कशा प्रकारचं आपलं उपोषण असणार आहे?
भारतीय राज्यघटनेमध्ये जे ओबीसींना आरक्षण मिळालेलं आहे 27%, त्या आरक्षणाला कोणीही धक्का लावू शकत नाही, हे कायद्यात तरतूद आहे. परंतु आता जे जरांगे साहेब आहेत ते म्हणतात की बाबा मी ओबीसीतूनच आरक्षण घेणार आहे, म्हणून ही जी परिस्थिती आता सध्या चिघळली आहे कारणच तेवढं आहे. त्याने ठाम बसलेले आहेत, त्यांना ऑलरेडी 10% आरक्षण दिलेलं आहे. EWSचं ऑलरेडी केंद्रातलं 10% आहे, पुन्हा महाराष्ट्रात 10% दिलं आहे. त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन त्यांनी जे विधेयक पास झालं ते पास झाल्यानंतर त्यांनी गुलाल उधळून ते आरक्षण मिळाल्याचा आनंद व्यक्त केला. आणि त्याच्याही पुढे जाऊन आता इलेक्शन संपल्यानंतर मला ओबीसीचंच आरक्षण पाहिजे. आज ओबीसीची इतकी भयानक परिस्थिती घाबरलेली आहे. आधीच एकतर आता आता कुठंतरी दऱ्याखोऱ्यातला ओबीसी समाज आता कुठंतरी पुढे यायला लागला आणि त्याच्यामध्ये जर अशी परिस्थिती झाली तर त्यांना एक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. कुठं आमच्यावर अन्याय होणार आहे आणि सरकारचं अजिबात याबाबत दखलच नाही. कारण का एवढ्या आरक्षणासाठी जर आमच्या प्राध्यापक लक्ष्मण सरांना जर 7 दिवसापासून जर अशी म्हणजे काय म्हणतात की पाणी नाही काहीच नाही, आज त्यांचा BP low झालाय, सगळी एवढी वाईट परिस्थिती असतानाही सरकारची दखल नाही. आणि त्यांच्याकडे गेले की लगेच दखल घेतात, मंत्री जातात, बाकीचे सगळं त्यांना ते प्रोटोकॉल पाळला जातो त्यांच्याबरोबर. आज काय प्रोटोकॉल आहे बघा. आणि ते जर अशीच जर परिस्थिती राहिली तर उद्या ते धमक्यासारखं बी बोलतायत, कारण का आम्ही तुम्ही आता असं केलं तर आम्ही तसं करू, म्हणजे आम्हाला एकतर भीती निर्माण व्हायला लागली. आमच्या ओबीसीला अजिबात कुठल्याच प्रकारचा धक्का लागता कामा नाही, यासाठी आमचं उपोषण आहे आणि याला ठाम आहे. आणि सरकारनं ही लेखी आश्वासन तर दिलंच पाहिजे. म्हणून आमची विनंती आहे आपल्या माध्यमातून की सरकारला जागं करायचं काम व्हावं आणि सरकारकडून आम्हाला न्याय मिळावा, हीच विनंती आहे आपल्याकडून.
निश्चितपणे शासनानं ओबीसीला दिलेलं 27% आरक्षण अबाधित ठेवून मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी त्यांची मागणी ठाम आहे. कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे, mahavarta news, Chakur.
एकच पर्व, एकच पर्व, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, अहिल्या देवींचा.
अहिल्या देवींचा, गोपीनाथ मुंडे साहेबांचा, गोपीनाथ मुंडे साहेबांचा, बसवेश्वर महाराजांचा, बसवेश्वर महाराजांचा.